सॅमसंगकडून पुणे शहरात दुसऱ्या प्रीमियम एक्सपिरियन्स स्टोअरचे उद्घाटन. सॅमसंग या भारतातील आघाडीच्या इलेक्ट्रॉनिक्स कंपनीने पुणे शहरातील फिनिक्स मार्केट सिटी, विमाननगर येथे आपल्या नवीन प्रीमियम एक्सपिरियन्स स्टोअरचे उद्घाटन केले आहे. विक्री आणि ग्राहक सेवेसाठी आसपासच्या ग्राहकांच्या गरजांसाठी हे स्टोअर वन स्टॉप सोल्यूशन असेल. फिनिक्स मॉल हे एक प्रमुख शॉपिंग डेस्टिनेशन आहे. येथील सॅमसंग स्टोअर ग्राहकांना लक्षवेधक अनुभव देईल. एकूण दोन हजार एकवीस चौरस फूट क्षेत्रफळ पसरलेल्या या स्टोअरला immersive zone, showcase, smartphone, laptop, ऑडिओ, गेमिंग आणि स्मार्टथिंग्ज प्रदर्शनासाठी विस्तारित स्वरूपात डिझाइन करण्यात आले आहे. या स्टोअरमध्ये चाळीस हजार आणि त्याहून अधिक किमतीच्या सॅमसंग उत्पादनांच्या खरेदीवर पहिल्या शंभर ग्राहकांना भेटवस्तू मिळणार आहे. सुमित वालिया, उपाध्यक्ष, डी टू सी व्यवसाय, सॅमसंग इंडिया म्हणाले, "हे आमचे पुण्यातील दुसरे स्टोअर आहे, जे आमचे किरकोळ टचपॉइंट्स वाढवण्याच्या आणि ग्राहकांशी थेट संपर्क साधण्याच्या आमच्या वचनबद्धतेचा पुरावा आहे. नवीन स्टोअर ग्राहक सेवेसह उत्कृष्ट उत्पादन अनुभवासाठी एक उत्तम पर्याय असेल आणि गॅलेक्सी एआय कार्यशाळांचे देखील येथे आयोजित केले जाणार आहेत, लर्न ॲट सॅमसंग प्रोग्रामचा एक भाग आहे.